हाय फ्रेंड्स, आज आहे बुधवार. आम्ही मार्गशीर्ष पाळतो, तर आजचा आमचा शेवटचा नॉनव्हेज खायचा दिवस. आत्ता वाजले आहेत घड्याळ सव्वा आठ. आत्ताच जस्ट आम्ही कामावरने आलेलो आहे. इथे आहे मालवणी पद्धतीचं कालवण आणि हे आहेत फिश हलवा आणि सुरमई. आता मी ते तळते. इथे आपण आता हे कालवण आपलं उकळत आलेलं आहे. आता ही सुरमई आणि हलव्याच्या बगडांचं कालवण करते, मस्तपैकी असं मालवणी पद्धतीचं आंबट. ह्याच्यामध्ये ना मी म्हणजे फोडणी बघा, हे बघा त्रिफळ टाकलेत, आपल्याला त्रिफळ लागतात ना ती. आणि ना थोडं अजून आंबट मला कैरी, आता तुम्हाला तर माहिती आहे कैरी बाराही महिने येते, कैरी मला खूप आवडते कालवणातली, तर तीही टाकते, मुलांनाही आवडते. इथे आता रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे, थोडंसं हलकंसं मीठ घेतलं आहे. आणि आपण इथे जे मॅरिनेट केलं आहे ना, कोकमाचा आगळ, आलं लसणाची पेस्ट, मीठ, हळद, हे सगळं आपण टाकलं आहे. आता आपण फ्राय लावूया. फ्राय अशी मंद आचेवर पहिला ठेवायची, कारण प्रॉपर चांगली झाली पाहिजे. तुम्ही काय आज आणले मच्छी, चिकन, मटन काय ते नक्की कळवा. तुम्हाला माझी रील जर ही आवडली असेल किंवा तुम्हाला कालवणाची रेसिपी हवी असेल तर प्लीज कमेंटमध्ये रिप्लाय करा की रेसिपी म्हणून. बाय.